मंगळवारी रात्रीपासून सुरू झालेल्या अवकाळी पावसानं ठाण्यात तरुणाचा बळी घेतलाय. रिक्षावर गुलमोहराचं मोठं झाड पडून एका तरुण प्रवाशाचा मृत्यू झाला असून रिक्षाचालक यामध्ये गंभीररित्या जखमी झालाय. ठाण्यातील रुणवालनगर परिसरात संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गुलमोहराचा विशाल वृक्ष रिक्षेवर पडल्यानं रिक्षाचालक आणि प्रवासी दोन्ही झाडाखाली दबले गेले. घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन पथकानं घटनास्थळी जाऊन बचावकार्य सुरू केलं. दोन्ही जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र प्रवासी मयत झाल्याचं रुग्णालयाकडून जाहीर करण्यात आलं. रुणवालनगर फ्लॉवर व्हॅली या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. प्रवासी आणि रिक्षाचालक दोन्ही राबोडी परिसरात राहणार आहेत. तौफिक सौदागर असं मयत प्रवाशाचं नाव असून त्यांना गंभीर दुखापत झाली. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तर शफीक शब्बीर असे रिक्षाचालकाचं नाव असून त्याच्या डोक्याला दुखापत झाल्यानं त्यांना उपचाराकरता नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापनाची टीम आणि अग्निशमन विभागाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या साहाय्यानं वृक्ष बाजूला हटवून दोघांना बाहेर काढण्यात आलं. मात्र यातील मयत प्रवासी तौफिक हा यात गंभीर जखमी झाल्यानं त्याचा या घटनेत मृत्यू झाला. पावसाळ्यात कोणतीही दुर्घटना घटना घडू नये यासाठी ठाणे महापालिकेनं दोन महिने आधी ठाण्यातील धोकादायक झाडांचं सर्वेक्षण केलं होतं असा दावा केला होता. शिवाय फांद्या छाटण्याची मोहीम देखील घेण्यात आली होती. मात्र दोन दिवसात ठाण्यात जवळपास बावीसपेक्षा अधिक झाडं उन्मळून पडली असून या घटनेनं तर पालिकेच्या मोहिमेची पोलखोल केली आहे. या घटनेत तरुणाचा नाहक बळी गेल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय.